ते कदाचित तुमची बी टीम सारखी स्ट्रॉंग, म्हणजे जास्त पब्लिक वगैरे तुमच्या टीममध्ये असती, पण तुम्ही तुमच्याच स्पर्धकांना हे करत नाहीयेत. आता निक्की जे सांगते तेच घडतोय घरात. निक्की म्हणते जान्हवीला बाहेर काढ, अरबाज तेच करतोय. निक्की म्हणते अरबाज हे कर, अरबाज हे करतोय. निक्की म्हणते हे कर, अरबाज ते. अरे तुझा गेम आहे की नाही का? त्या निकीचा काही तू असिस्टंट आहेस का?
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
आणि वैभव, वैभव पण तेच करतोय. अरबाज, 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 अरबाज. अरे तू काय सेकंड निक्की म्हणतोयस का? सेकंड अरबाज म्हणत होते ठीक आहे, पण आता सेकंड निक्की म्हणतोयस का तू? तू का त्याची गर्लफ्रेंड आहे काय?
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
अरे तुला काय गरज आहे वैभव? तू चांगला खेळ ना, तू इंडिव्हिज्युअल खेळ. संग्राम चौगुलेंनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं होतं तुला, रितेश भाऊंनी, किंवा इंडिव्हिज्युअल खेळ वगैरे मस्त, पण नाही, याला काय डोकंच नाही, हा व्यवस्थित खेळतच नाही. आता एवढं सगळं चालू महाभारत असताना मला तरी असं वाटतंय ना की कॅप्टन जो होईल त्याच्यानंतर ना ही बी टीम सगळं काम त्यांचं.